कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरती खेड तालुक्यातील कळंबणी गावाजवळ धक्कादायक अपघात घडलेला आहे. सीएनजी पंपासमोर एकाच वेळी चार वाहनांची जोरदार टक्कर झाली आहे. sindhudurg जिल्ह्यातील वैभववाडी येथून मुंबईकडे निघालेल्या व्हॅगनार कार चालकाचे नियंत्रण अचानक सुटले, त्यामुळे ही कार थेट समोर असलेल्या तीन वाहनांवरती जाऊन आदळली. या धडकेत दोन व्हॅगनार आणि दोन इर्टिगा कारचा समावेश होता. अपघात इतका भीषण होता की चा-, चारही वाहनांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे. विशेष म्हणजे या भीषण अपघातात व्हॅगनार कारमधील दोन प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलेले आहे. अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. दरम्यान स्थानिक नागरिकांनी आणि महामार्ग पोलिसांनी तात्काळ मदत कार्य सुरू करून वाहतूक पूर्ववत केली आहे. सध्या जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते.